धारणी येथे आयोजित करण्यात आलेल्या शिबिरात एका दिवसात हजारो आदिवासी बांधवांना जात प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं. या शिबिराचा उद्देश नेमका काय होता आणि कोणकोणत्या सेवा उपलब्ध होत्या हे जाणून घेऊया.
amravati जिल्ह्यातील धारणी शहरात सोमवार चार ऑगस्ट रोजी एक भव्य छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर पार पडलेत. महसूल सप्ताहाच्या निमित्ताने maharashtra शासन, महसूल व वन विभाग आणि धारणी उपविभागीय कार्यालयाच्या वतीने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. धारणीच्या नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत हे शिबिर सुरू होते. या शिबिरात आदिवासी बांधवांना मोठ्या प्रमाणावर लाभ देण्यात आला. विशेषतः एकाच दिवसात तब्बल पंचवीसशे जात प्रमाणपत्रे वाटप करण्यात आली, ज्यामुळे अनेक आदिवासी कुटुंबियांना मोठा दिलासा मिळाला. याशिवाय शिबिरात शासकीय योजनांचा लाभ, नवीन रेशन कार्डसाठी अर्ज वाटप, संजय गांधी निराधार योजनेचे अर्ज वाटप तसेच विविध दाखले व इतर सेवा उपलब्ध होत्या. या कार्यक्रमाला amravatiचे अप्पर जिल्हाधिकारी गोविंद दाणेज, मेळघाटचे आमदार केवलराम काळे आणि पद्मश्री डॉक्टर रवींद्र कोल्हे व डॉक्टर स्मिता कोल्हे यांनीही आपली उपस्थिती दर्शविली. या शिबिरात जात प्रमाणपत्र वाटपाबरोबरच रक्तदान शिबिर आणि आरोग्य तपासणी शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. विविध शासकीय विभागांनी यात सहभाग घेतला, ज्यात पंचायत समिती, कृषी विभाग, तालुका भूमी अभिलेख आणि सर्व राष्ट्रीयकृत बँकांचा समावेश होता. या सर्व विभागांनी जनतेच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी मदत केली. या भव्य आयोजनामुळे धारणी तालुक्यातील हजारो नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला.
सीडीपीओ श्री अंकुशकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी चटोपटचे सुपरवायझर प्रियंका दारसिंगे आमच्या या लवादा केंद्रामध्ये आधार कार्डचा कॅम्प आयोजित केला आहे, कारण की आमचे जे ई केवायसी चे जे काम होते ते खूप अडखळत होते, म्हणून यामार्फत आमच्या सेविकेंना खूप जास्त मदत होईल आणि आमचे काम अ, मार्गावर लागतील.
या शिबिरामुळे केवळ शासकीय सेवांचा लाभच नव्हे तर आदिवासी बांधवांना एकाच छताखाली अनेक सुविधा मिळाल्या. हे शिबिर म्हणजे प्रशासकीय कामांचा गतिमानता आणि लोककल्याण साधण्याची एक उत्तम संधी ठरली. या शिबिरामुळे अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेली कामे एका दिवसात पूर्ण झाली, हे निश्चितच कौतुकास्पद आहे.